नमस्कार मित्रांनो, पनीर टिक्का बनवायचा आहे. पाहू शकता आज आपण कांदा कापायचा आहे, कोथिंबीर, हे पाहू शकता पनीर नॅचरल कंपनीचं आहे मित्रांनो. हे टमाटर कापून घ्यायचं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे तेल टाकलं मित्रांनो आपण. तेल टाकल्यानंतर हे पाहू शकता कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर कांदा टाकायचा मित्रांनो बारीक केलेला. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट पूर्ण हे लाल होऊ द्यायचं. त्याच्यानंतर हा काळा मसाला, त्याच्यानंतर मिरची अंबारीची, त्याच्यानंतर पान टाकायचे आपण. हे सुहानाचा paneer tikka masala हे पाहू शकता. आणि हे नंतर टमाटर टाकायचं आणि त्यानंतर विलायची टाकायची आणि थोडं दही टाकायचं मित्रांनो गिरवी येण्यासाठी. आणि नंतर क कोथिंबीर टाकायची आणि थोडं पाणी टाकायचं. हे पाहू शकता हॉटेलमधल्यासारखी मित्रांनो गिरणी तयार गि गिरवी तयार झाली. आणि हे नंतर पनीर टाकायचे जे आपण बारीक केले ते. हे पाहू शकता गिरवी मित्रांनो, हे पाहू शकता हॉटेलसारखी गिरवी आहे मित्रांनो. आणि आता आम्ही जेवण करत आहोत कारण आता भुका पण जास्त लागलेल्या आहेत. हे पाहू शकता गिरवी खूप चांगल्या पद्धतीची गिरवी झालेली आहे हॉटेलसारखी. आणि फक्त शंभर रुपये मित्रांनो खर्च येते हे बनवायसाठी. हे पाहू शकता गिरवी. आणि हे पाहू शकता भात आहे इंद्रायणी तांदूळाचा, खूप पौष्टिक आहे इंद्रायणी तांदूळ, हे पाहू शकता. आणि आता आम्ही जेवायसाठी हे वाढत आहोत. हे पाहू शकता प्लेट आम्ही वाढले आहेत. हे पाहू शकता प्लेटमध्ये भाजीसुद्धा टाकलेली आहे. आणि आता आम्ही जेवायला सुरुवात करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता भाकरीसुद्धा आणलेल्या आहेत आणि लोणचंसुद्धा आहे. आणि हे पाहू शकता पूर्ण भात आणि भाजी जेवढी केली होती मित्रांनो तेवढी संपली. हे पाहू शकता आमचे मित्र आहेत, हे जेवण करत आहेत. आणि पूर्ण भाजी आणि भाकरी पोळ्या लोणचं पूर्ण यांनी खतम केलं मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता अजून चपात्या कमी पडत होत्या मित्रांनो यांना, मग आता भात असल्यामुळे ॲडजस्ट झालं. हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.